Puresilk मेन वरती पदराची डिझाईन वेगळी,
Paithani चा हा मेन कलर कलांजली Paithani. काय तर असा वेगळा फरक प्युअर माहेश्वर मध्ये पण की नाही मोरकंटी कलरला प्युअर टसर सिल्क आहे. साडी किती छान दिसते बघ.
कॉन्ट्रास्ट
लता मंगेशकर म्हणतो म्हणजे टेम्पल बॉर्डर मध्ये हटके
टेम्पल बॉर्डर, सुंदर आहे कलर याचा,
पेस्टल कलर छान कलर बघा मस्त. आता ह्याला कॉन्ट्रास्ट आहे आणि कलर किती गोड आहे बघा ना.
सुंदर आहे साडी. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील कुमठेकर रोडवर असलेल्या Newvarnarupi Silk And Sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे लग्न महोत्सव चालू आहे. आज आपण यांच्या शॉपमधील हँडलूम प्युअर सिल्क साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
तेव्हा हे प्युअर Paithani मध्ये
Puresilk Paithani,
हा प्युअर सिल्क Paithani असं कॉन्ट्रास्ट, ह्याला चंद्रकोरची बुट्टी याच्यामध्ये. हा सिल्क प्युअर आहे
चंद्रकोरची बुट्टी आहे, याच्यावरती पदराची डिझाईन वेगळीच आहे, वीणा
पूर्ण पदर म्हणजे याच्या पदर आपण नेहमी मोर मोर बघतो ना, हा कसा विना विना पदर आहे.
मोर बघतो, हा वीणाचे पदर.
हो, हे आम्ही साडी बनवून घेतलं कारागिरी करण्यासाठी.
हां, अच्छा.
हे आमच्या स्वतःचे लुम्स आहेत. प्रकार पण छान आहे आणि सिल्क प्युअर आहे. आता बघ, आता ही कलांजली Paithani, हो अखंड बुट्टी.
कलांजली
आता ह्याला मोराचा पदर याच्यामध्ये.
मोराचा पदर आहे.
हे सिल्क पण छान असं थिक सिल्क आहे, कलर मॅचिंग सुंदर आहे याच्यामध्ये पण.
अच्छा, याची रेंज काय आहे?
तर हे तुम्हाला 18 19 20, हा 18 19 20.
18-19 पर्यंत जाईल.
हे सगळं कसं ते पूर्ण हँडलूम साडी, पॉवरलूम बिलकुल नाही.
हँडलूम, अच्छा, हँडलूम
साडी पूर्ण सिल्क आणि हँडलूम साडी. हे साडी विणतो मी हाताने साडी पूर्ण. आता हा बघा आपले हा Paithani चा मेन कलर ते म्हणजे हे बघा Paithani चा हा मेन कलर आहे.
मेन कलर,
म्हणजे ह्याला कसं मुली मोठे सावळे गोरे कुठले असेल लेडीज तर ह्याला एकदम छान साडी. आणि त्यातला हा हिरवा गार म्हणतो आपण ना,
हां,
तर असा पदर आहे. आणि हा कलर ॲक्च्युली मोरखंटी कलर, मोरपंखी नाही मोरखंटी कलरला हिरवा पदर आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट.
मोरकंठी कलर, हिरवा पदर,
हे पण सिल्क प्युअर आहे, हे पण हँडलूम सिल्क प्युअर.
हँडलूम.
हो
याची काय रेंज? सेमच आहे का ती खाली पण?
सर, असं म्हणजे 20 21 22 म्हणजे सर हां 17 16 17 सुरुवात याच्यामध्ये.
अच्छा, ओके,
आणि हे पूर्ण हँडलूम आहे, पॉवरलूम बिलकुल नाही. त्यात हा कलर मॅचिंग पण सुंदर आहे बघा. आता हे कसं आहे सेल्फमध्ये आहे बघा.
सेल्फमध्ये,
हे खालचे दाखवलं तुम्हाला ते काउंटर दाखवलं खाली तुम्हाला.
हां,
आता हे काउंटर झाला, हा असं सेल्फ झाला.
सेल्फ आहे, हां हां,
हा कोणाला सेल्फ आवडतो, कोणाला काउंटर्स आवडतो, नाही का, प्रत्येक आवड वेगळी.
वेगवेगळी,
00 86
आता हा एक मॅचिंग बघा,
86 13 00 86.
साडी बघा ना
मस्त आहे.
कसं आहे, म्हणजे काय तर असा वेगळा प्रकार आहे, मॅचिंग पण छान आहे.
याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग पण वेगळं आहे.
हो ह्याला कॉन्ट्रास्ट आहे आणि ह्याला ब्लाउज पीस पण कॉन्ट्रास्ट आहे ना याच्यामध्ये.
कॉन्ट्रास्टच आहे का ब्लाऊज?
हो ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट आहे ना.
प्लेन असेल ना ब्लाऊज?
हो प्लेन असं त्याला काट येणार त्याला.
हे बघा, आता हे सिल्कमध्ये हे पण प्युअर आहे. ह्याला म्हणतो आम्ही बॉर्डरलेस, म्हणजे ह्याला बॉर्डर येत नाही याच्यामध्ये.
बॉर्डर नाही येत त्याला, बरोबर.
विदाउट बॉर्डरमध्ये सिल्क प्युअर आहे. हे साधारण तुम्हाला 7-8 सुरुवात आहे सिल्कची.
7-8 पासून सुरुवात.
हो, सुरुवात आहे. हे प्युअर आहे पण साडी हँडलूम साडी. ह्याला भरलेलं पदर आहे. ह्याचा असं कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आला. हे हा त्याचा पीस आहे त्याला.
कॉन्ट्रास्ट प्लेन मध्येच.
हो, कलर मॅचिंग पण छान याच्यामध्ये. आता हा कसा वेगळा कलर आहे. आता हा त्याच्यामध्ये येतो असं गोल्डन बॉर्डर त्याच्यामध्ये, असं डार्क कलरला असं बॉर्डर मॅचिंग आहे त्याच्यामध्ये.
गोल्डन बॉर्डर. याच्यावरची डिझाईन पण वेगळीच आहे.
हो, थोडं हे सगळं तुम्हाला सगळं फॅन्सी पाहिजे तुम्हाला.
फॅन्सीमध्ये.
ह्याची एक कसं कॉमन येणार नाही, असं असं संपूर्ण असं हटके एकदा बनली, हे पण असं बनली परत परत बनणार पण असं.
हां.
आता ही साडी बघा, आता हे वाईन कलर, ह्याचं मॅचिंग बघा ना, किती सुंदर बघा ना. हे बघा साडी बघा ना, एकदम क्लास पीस आहे, नाजूक बॉर्डर आहे. आणि साडी कशी माहीत आहे, एकदम हलकी फुलकी साडी.
हलकी साडी आहे.
हे तुम्ही साडी कुठेही वापरतील तुम्हाला, म्हणजे छोटे फंक्शन बिंक्शन लग्न साडी कुठे साडी वापरतील तुम्हाला, साडी पडून राहणार नाही.
याचं ब्लाऊज प्लेनच आहे ना?
ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे. हे हा त्याचा ब्लाउज पीस आला.
कॉन्ट्रास्टमध्ये
हे हा त्याचा ब्लाउज पीस आला.
प्लेन.
हे हा त्याचा प्लेन ब्लाउज पीस आला. हे सॉफ्ट सिल्कचा प्रकार आहे, साऊथचा व्हरायटी, थोडंसं फॅन्सी बॉर्डरमध्ये.
फॅन्सीमध्ये.
हे बघा, आता ह्याला बॉर्डर आहे याच्यामध्ये. हे कसं तुम्हाला सगळं सिल्कचे मेन मेन कलर दाखवतो तुम्हाला.
हां,
आणि हे साड्या कसं लग्न करा, तुमचे फोटोग्राफ म्हणा, तुमचे दागिने म्हणा, असं जर छान दिसत साड्या म्हणून.
छान दिसतात त्याच्यात.
ह्याला पण असं पीस कॉन्ट्रास्ट, ह्याला पण असं असं हे त्याचा ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट झाला.
कॉन्ट्रास्टमध्ये.
आणि ते ब्लाउज पीस असं तुम्हाला त्याला पण बॉर्डर, त्याला ब्लाउज पीसला पण.
स्लीव्हजला आहे डिझाईन.
आता हे जरा प्लेनमध्ये साडी ते, ह्याला म्हणतात टेम्पल बॉर्डर याच्यामध्ये. हे टेम्पल बॉर्डरमध्ये असे टेम्पल टेम्पल आपण म्हणतो ट्रायंगल, आपण ट्रायंगल.
टेम्पल बॉर्डर. हां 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 हां, ट्रायंगलमध्ये.
हो,
वरती प्लेन आहे.
ही हा वरती पूर्ण ही खालची बॉर्डर आहे, ती वरची बॉर्डर आहे.
हां,
ह्याला कॉन्ट्रास्ट पदर आहे. आणि ह्याचा पण ब्लाउज पीस असा कॉन्ट्रास्ट आहे ह्याला पण असा.
कॉन्ट्रास्टमध्येच आहे.
ह्याला पण ब्लाउज पीस असा कॉन्ट्रास्ट. हे ह्या ब्लाउज साडी किती छान दिसते बघा ना.
कॉन्ट्रास्ट.
पण आता ह्या कलर हा मॅचिंग बघा ना, एकदम सुंदर दिसेल.
हो, कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान दिसते. हो,
हे सगळं स्टँडर्ड व्हरायटी आहे. तेव्हा आता हे प्युअर महेश्वरमध्ये प्युअर महेश्वर सिल्क आहे.
माहेश्वरी प्युअर.
हे एकदम छान सोबर, जे म्हणजे ज्या कस्टमर जास्त हेवी नको ना का, वजनदार नको, समजा साधारण 40-50 असं येलचे, त्यांना वजन हलकी फुलकी साडी, लाईट वेट साडी आणि छोटीशी नाजूक असं पायपिंग बॉर्डर त्याला.
हां, एकदम लाईट वेट साडी.
आणि आता हे कसं सेल्फमध्ये, हा त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण मिळतो.
सेल्फमध्ये.
आता ही साडी बघा, आता ही साडी बघा, हे कसं प्रॉपर म्हणतो आपण लता मंगेशकर म्हणतो आपण जरा स्टँडर्ड म्हणतो, स्टँडर्ड क्वालिटी. हे बघा कलर बघा किती गोड आपण बघा ना. ह्याच्यात दोन प्रकार बुट्टी याच्यामध्ये, एक रेशम बुट्टी आणि एक गोल्डन बुट्टी.
गोल्डन बुट्टी.
हा दोन बुट्टी आणि पुन्हा त्याला असं काठ आहे त्याला. आणि हे कसं म्हणजे जरचं काठ नाही, रेशम काठ, म्हणजे असं टोचणार बिलकुल नाही, म्हणजे अंगावर असं बसतं साडी व्यवस्थित साडी.
रेशम काठ आहेत, हो.
आता त्याच्यामध्ये कलर्स असे डार्क कलर, लाईट कलर. आता हे पण सेल्फ आहे, हे कसं कॉन्ट्रास्ट आहे त्यातलं हे सेल्फमध्ये. हे बघा, हे पुन्हा एकदा भरलेलं पदर आहे, एकदम छान.
सुंदर आहे साडी.
आता कलर आपण कलर कसं लाल नाही, मरून नाही, राणी नाही, थोडं अनकॉमन कलर. आणि साडी कशी वेटला एकदम हलकी साडी.
हे काय रेंज पासून चालू होतात?
हे साधारण तुम्हाला 3.5-4, हो साडे प्युअर आहे, प्युअर हँडलूम माहेश्वरी साडी 3.5-4 सुरुवात याच्यामध्ये.
3.5-4 पासून चालू होतात. प्युअर. अच्छा.
5-5.5 पर्यंत साडी मी याच्यात मिळतो तुम्हाला. आता हे पण माहेश्वरी मध्ये साडी, ही पण आता ह्याला काउंटर्स आहे बघा, नाही का, थोडं हे ब्राईट कलरमध्ये, म्हणजे ज्याला सोबत नको तो ब्राईट हवी, मग थोडं फंक्शन बिंक्शन जर बाहेर पार्टी वेअरच्या हिशोबाने हा प्रकार पण चांगला आहे.
ब्ल्यूला ब्लॅक. ब्ल्यूला ब्लॅकचा कॉन्ट्रास्ट दिलाय.
मस्त साडी, कलर बघ किती सुंदर बघा ना. आता कसं आजकाल मुली पण वापरतात, मोठे पण वापरतात, आता प्रत्येकाची आवड असते नाही का.
याचा ब्लाऊज कसा ब्लॅकच आहे का?
आता ह्याला काउंटर ब्लॅक मॅचिंग याला. हे बघा, हा त्याचा ब्लाउज पीस आला, हे हा त्याचा पीस आहे ब्लाउज.
पीस आहे प्लेन.
हो. आता आपण कलर किती छान कलर बघा, मस्टर्ड गोल्ड आहे ॲक्च्युअली, पिवळा कलर नाही आणि आंबा पण नाही, ह्याला म्हणतो आपण मस्टर्ड गोल्ड.
हां,
हे बघा, ह्याच्यात मग कसं रेशम बुट्टी आणि जरीची बुट्टी, दोन बुट्टी, आणि पदरामध्ये पण दोन बुट्टी, त्याच्यामध्ये रेशम आणि जरी बुट्टी.
दोन बुट्टे आहेत.
हे सगळं सगळं सोबर असं माझ्या पदराच्या मध्ये, असं भरलं पदर नसतं त्याच्यामध्ये, सोबर पदर आणि सोबर साडी असते त्याच्यामध्ये. असं नाजूक म्हणतो ना, छोटी बॉर्डर हवी आम्हाला, असं छोटी बॉर्डर,
छोटी बॉर्डर. हो.
जास्त मोठं बॉर्डर नसतं त्याच्यामध्ये. प्रकार दाखवतो तुम्हाला. हे आम्ही स्वतः साडी हे विणतो आम्ही.
अच्छा.
हो. आता हे प्युअर टसर सिल्क आहे, प्युअर टसर हे.
प्युअर टसर सिल्क.
हो, हे संपूर्ण पूर्ण असं वर्क आहे बाबा. हे बघा, हे संपूर्ण आता हे पूर्ण असं हँडवर्क पूर्ण साडीमध्ये. हे बघा, हे सिल्क प्युअर आहे, प्युअर टसर आहे. हे साधारण हे तुम्हाला 6, 7, 8, 9 असं सुरुवात आहे.
6 पासून चालू होत.
हे पण साडी पूर्ण हँडलूम साडी, पॉवरलूम बिलकुल नाही, पूर्ण हँडलूम साडी. याच्यात तुम्हाला कलर्स वगैरे याच्यात भरपूर याच्यामध्ये नाही कुछ.
त्याच्यामध्ये लाईट शेडच आहेत का सगळ्या?
हो, याच्यामध्ये शक्यतो म्हणजे थोडं पेस्टल करतात याच्यामध्ये, जास्त डार्क याच्यामध्ये बसवत नाही, म्हणजे ह्या कापडामध्ये डार्क कलर बसत नाही. हे बघा साडी बघा ना, आता हा कलर बघा किती गोड बघा ना,
कलर सुंदर आहे हा.
आणि पूर्ण असं वर्क याच्यामध्ये, असं काय खराब होणार नाही, काय नाही, अडकणार बिलकुल नाही. संपूर्ण हँडवर्क आहे पूर्ण साडी, एकदम छान साडी.
आणि ब्लाऊज प्लेनच आहे ह्याचा?
आता ह्याला ब्लाऊज प्लेन असा हे बघ, साधा ब्लाऊज प्लेन आहे, तर असं काट येतं ना आपलं स्लीव्ह येतं.
प्लेन, हां, प्लेन.
हो, स्लीव्ह येतं ते.
स्लीव्हजला काढ येणार.
आता त्याच्यामध्ये आता हा कलर बघा, ही साडी बघा ना,
मस्त आहे.
हे कसं पाहता क्षणी कस्टमर बघा का हे देऊन टाका मला, हे बघा ना.
हा, बघितल्यानंतर लगेच आवडणाऱ्या साड्या आहेत त्या.
हो बघा ना साडी किती छान बघा ना, कामाची पद्धत, त्याची बुट्टी एकदम सोबत साडी, वेटला एकदम हलकी साडी. साडी अशी वाटेल की आपण अंगावर आहे की असं वाटेल साडी तुम्हाला.
ह्याच्यात अजून कलर्स आहेत ना?
आणि हा ह्याच्यात कलर भरपूर कलर याच्यामध्ये 10 ते 12 कलर याच्यात मिळेल, याच्यात मिळेल तुम्हाला.
अच्छा, मिळतो शकतो.
हो. आणि याच्यात ह्याच कापडामध्ये थोडंसं ह्याला सिल्वर बुट्टी याच्यामध्ये, सिल्वर बुट्टी.
हां, सिल्वर बुट्टी.
आणि साधारण याची किंमत थोडी कमी, ह्याच्या साधारण 5, 5.5, 6 याची किंमत, याची किंमत.
5 पासून चालू होत.
हो हो. हे बघा, हे पण हे पण प्युअर हँडलूम टसर हे पण, हे बघा.
हँडलूम टसर,
हो, ही साडी पण किती छान आहे बघा ना.
सुंदर आहे कलर ह्याचा.
हा, आता ही खालची बॉर्डर आहे, ती वरची बॉर्डर नाजूक छोटी बॉर्डर आहे, हा त्याचा पदर आहे.
हां,
आणि याचा ब्लाउज पीस पण असं पूर्ण भरलेलं ब्लाउज आहे. हे बघा, असा हा त्याचा पीस आहे.
ब्रोकेड,
हो, असं नाजूक बुटी जसं असं खण तसं ब्लाउज, तसं ब्लाउज पीस झाला. ह्याच्यात पण तुम्हाला कलर्सवर भरपूर बघायला मिळेल तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये ना ताई हे बघा, हा एक प्रकार त्यातलाच आहे. हे थोडं हा हे वेगळे, हे कसं थोडं थोडं पेस्टल कलरमध्ये.
वेगळी डिझाईन.
आता हे बघा ना, आता हे कसं, हा हे कसं माहिती आहे का, हे ह्याला असं जास्त ना म्हणजे मुली जरा मोठे मध्यम मिडियमचे नाही बायका, त्यांना हा प्रकार एकदम प्रकार चांगला आहे.
हां, मिडल रेंज. हां,
म्हणजे लग्न कार्यामध्ये फंक्शन झाले हे वापरतील. म्हणजे म्हणजे कसं माहिती आहे, कुठलं म्हणतं बाबा मला काठपदर नको, मला थोडं फॅन्सी पाहिजे मला, तर हा फॅन्सी प्रकार आहे.
फॅन्सीमध्ये पाहिजे.
आता ह्याचा ब्लाऊज पण सुंदर आहे बघा.
ब्रोकेड
हे सर 5, 5.5, 6, 7 असं याची किंमत, साडीची किंमत आहे. आता त्यात हे बघा, हे भाई पण टसरमध्ये ह्याला कसं पूर्ण गोल्डन याच्यामध्ये,
शेड सुंदर आहे ही साडीची.
हे भाई पूर्ण गोल्डन मध्ये. आता याच्यामध्ये कसं म्हणतात सिल्वर आणि गोल्डन मॅचिंग याच्यामध्ये भरलेला पदर आहे.
दोन्ही आहे.
आणि कलर किती गोड आहे बघा ना.
कलर सुंदरच आहे,
आणि ह्याला पण असं साधा ब्लाऊज नाही, प्रत्येक ब्लाऊज बघा ताई पूर्ण गोल्डन ब्लाऊज पीस आला.
डिझाईन.
हो, आणि सिल्क पण किती छान आहे बघा ना, सिल्क बघा ना, असं म्हणजे साडी फुगणार बिलकुल नाही, व्यवस्थित अंगावर बसणार साडी.
हो,
ह्याच्यात पण कलर्स बॉर्डर बुट्टी भरपूर ह्याच्यात मिळेल तुम्हाला. हे बघा फुल.
ह्याच्यात सगळे लाईट शेड्स आहेत ना?
हा, याच्यात शक्यतो कसं माहित आहे, ह्या कापड शक्यतो डार्क बनत नाही त्याच्यामध्ये, सगळे सोबर कलर बनतात त्याच्यामध्ये.
बनत नाहीत. अच्छा, हां,
आणि याला कसं मुली मोठे सावळे गोरे असे कोणी असलं तरी साडी एकदम छान साडी. ही साडी पण हँडलूम साडीमध्ये, हे थोडं कमी किमतीमध्ये ही साडी.
हँडलूम. अच्छा,
ह्याला म्हणतो आम्ही काश्मीर वर्क म्हणतो याला आम्ही याला.
काश्मीरी वर्क.
हो, हे बघा, आता हे असं पूर्ण भरलेलं पदार्थ त्याचं आणि याला म्हणतो आम्ही क्रेप सिल्कमध्ये, क्रेप सिल्कचा प्रकार आहे.
क्रेप सिल्क.
हे साधारण तुम्हाला 3.5, 4, 5 याची किंमत आहे.
3.5 पासून चालू होते.
हो, सुरत साडी बघा ना, कामाची पद्धत, सिल्क एकदम सुंदर याच्यामध्ये.
हां,
आता हे बघा, आता ही साडी बघा ना, प्लेन साडी आणि त्याला बॉर्डर किती सुंदर आहे बघा ना.
प्लेन साडी फक्त बॉर्डर. बॉर्डरची डिझाईन छान आहे याची.
म्हणजे याचं हे वापर म्हणजे कुठेही कधी वापरतील तुम्हाला. साडीचं पूर्ण नाही बा, हा त्याचा पदर आहे.
हां,
SBS
आता हो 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 हो.
फंक्शनला पण वापरू शकतो, नंतर पण वापरतो.
आता हा कलर बघा, आता ह्याची बॉर्डर वेगळी. आता बघा हे कलर बघा, म्हणजे ह्याच्यात ते तुम्हाला असं सगळं असं अनकॉमन कलर मिळेल तुम्हाला, असं लाल निळे हिरवे याच्यामध्ये येणार याच्यामध्ये सगळं असं काहीतरी वेगळं कलर याच्यात मिळेल तुम्हाला.
कधी होता कार्यक्रम?
हे बघा बॉर्डर बिॉर्डर एकदम पूर्ण भरलेलं पदर बिदर बघा ना. हे बघा
आवडल्या असतील ना सगळ्यांना साड्या? हा,
आता हा कलर बघ किती फ्रेश कलर बघा ना.
फ्रेश कलर आहे हो.
म्हणजे कसं माहिती आहे, डिमांड कस्टमर, काका का नवीन कलर दाखवा मला, नवीन प्रकार दाखवा.
हां.
आता हा कलर कसं नवीन कलर प्रकार पण वेगळा आहे, टिपिकल काठपदर नाही, जरीचं नाही, याच्यामध्ये संपूर्ण हँडवर्क.
भारी झाला कार्यक्रम.